गावदेवी मच्छी मार्केट भूमिपूजन सोहळा उत्साहात संपन्न. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नगरसेवक भरत चव्हाण तसंच युवा मोर्चाचे सचिव ओंकार चव्हाण यांच्या पाठपुराव्यामुळे बहुप्रतीक्षित गावदेवी मच्छी मार्केटच्या विकास कामांचं भूमिपूजन सोहळा आज सकाळी अकरा वाजता उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचं उद्घाटन खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते करण्यात आलं. कोपरी पाचपाखाडी विभागातील नागरिकांसाठी आधुनिक आणि सुसज्ज मच्छी मार्केट उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं हे काम हाती घेण्यात आलं आहे. अनेक वर्षांपासून रखडलेले हे स्वप्न अखेर प्रत्यक्षात येत असल्यानं परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. या कार्यक्रमात नगरसेवक भरत चव्हाण, भाजप युवा मोर्चाचे प्रदेश कार्यकारिणी सचिव ओंकार चव्हाण तसंच इतर मान्यवरांचीही उपस्थिती लाभली. या उपक्रमासाठी समस्त कोपरीगाव रहिवाशांनी सहकार्य केलं. यावेळी शिवसेनेच्या माजी नगरसेविका मालती पाटील आणि माजी नगरसेविका नम्रता पमनानी, माजी नगरसेविका शर्मिला गायकवाड, भाजपचे माजी नगरसेवक भरत चव्हाण, भाजप युवा मोर्चाचे प्रदेश सचिव ओंकार चव्हाण, माजी परिवहन समिती सदस्य प्रकाश कोटवानी, ठाणे लोकसभेचे उपाध्यक्ष हेमंत पमनानी, समाजसेवक रमाकांत पाटील तसंच महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ठिकाणी आपण याच्यासाठी मच्छी मार्केट.
सगळ्यांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र, जय आगरी कोळी. मला वाटतं बऱ्याच वर्षापासून एक आगरी कोळी लोकांचं ज्या मच्छीवाल्या ज्या आमच्या आहेत, काकी मामी सासू सगळ्या, यांचं बरंच एक स्वप्न होतं की हे मच्छी मार्केट फार खूप वर्षाचं होतं, खूप वर्ष जुनं झालेलं होतं आणि ते बांधणं गरजेचं होतं, परंतु निधी हा अवेलेबल होत नव्हता. त्याच्यामुळे हे मच्छी मार्केट आज पडीक झालेलं आणि इथे बसायला देखील महिलांना होत नव्हतं. परंतु मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आता जे उपमुख्यमंत्री आहेत, सगळ्या लाडक्या बहिणींचे भाऊ असे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जो निधी अवेलेबल करून दिलेला आहे आणि त्यांच्याकडे मागणी केली आणि तो निधी लगेच त्यांनी दिलेला आहे. मी त्यांना मनापासून धन्यवाद देईल आमच्या सगळ्या समाजाकडनं की आज ज्या महिलांना छत पाहिजे होतं आणि त्यांना जी हक्काची जागा पाहिजे होती ती त्यांनी तिथे मिळवून दिलेली आहे. आणि मला असं वाटतं की हे होणं खूप गरजेचं होतं. शिंदे साहेबांबद्दल आणि नरेश म्हस्के साहेबांबद्दल मला अभिमान वाटेल की ज्या गोष्टींसाठी धावपळ करायला लागत होती त्यांनी वर्षानुवर्ष ठाणे महानगरपालिकेच्या ज्या झेपाटा घालायला लागत होत्या, निधीची जी वाट बघायला लागत होती, कुठला निधी मिळेल कुठला निधी मिळेल, एखादा चतुर्पक्षी पावसाच्या पाण्याच्या थेंबाची वाट बघतो तशा या कोळी समाजातल्या सगळ्या महिला मार्केटच्या निधीसाठी आणि आम्ही नगरसेवक सगळे धावत होतो. परंतु शिंदे साहेबांचा मनापासून धन्यवाद. आणि मला वाटतं खासदार यांना आज आपण बघतोय की रत्न पुरस्कार देखील मिळाला आहे. कामाची जी पद्धत त्यांची जी आहे, जे धावपळ आहे, एखादा नगरसेवक गेला तर त्यांच्याकडनं देखील कामं पूर्ण होतात आणि हे काम देखील त्यांच्याकडनं पूर्ण झालेलं आहे. म्हस्के साहेब आणि शिंदे साहेब यांचा मनापासून आम्ही चारही नगरसेवक देऊ आणि आमच्या समाजातील सर्व आगरी कोळी समाजाचे सगळे बांधव आम्ही त्यांचा मनापासून धन्यवाद देऊ का लवकरात लवकर आता हे मच्छी मार्केट नक्कीच इथे होणार आहे आणि सुसज्ज पद्धतीचं इथे मच्छी मार्केट होणार आहे. एसी मच्छी मार्केट असणार आहे, त्याच्यात टॉयलेट असणार आहेत आणि त्याच्यात छोटीशी एक लिफ्ट देखील असणार आहे. ज्यांना चालता येत नसेल, मच्छीच्या टोपल्या वरती नेता येत नसतील Ground plus one plus ground plus वरती असा एक तो मच्छी मार्केट असणार आहे. तर मला असं वाटतं की लिफ्ट देखील त्याच्यात नसणार आहे आणि आगळं वेगळं असं हे कोपरीतलं ठाण्यातलं मच्छी मार्केट नक्कीच इथे असणार आहे.